अगदी उगाच जास्ती भांडवल लावूनच व्यवसाय चांगला होतो असं नाही. तुमचा मेन गोल हा कस्टमर सॅटिस्फॅक्शन किंवा तुमचा प्रॉडक्ट रिफाईनमेंट याच्यावर राहिला पाहिजे.
Yashaswi udyojak च्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. बाहेर काय ट्रेंड आहे यापेक्षा आपल्याला काय उत्तम येतं ते आपण ग्राहकांना दिलं तर आपलं प्रॉडक्ट सरस बनतं. हाच विचार मनात बाळगून कल्पक बर्वे ह्या तरुणाने पुण्यातील कोथरूड भागात दहिवड्यासारख्या पारंपरिक चवीच्या पदार्थांचा व्यवसाय सुरू केला.
माझा मूळचा जन्म इंदोरचा आहे, त्याच्यामुळे अर्थात आमच्या घराण्यात खाणं किंवा जेवण बनवणं याच्याकडे जास्ती कल होता, त्याच्यामुळे मी या फील्डमध्ये यायचं ठरवलं. माझं शिक्षण हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे व मी ॲज अ शेफ म्हणून JW Marriott आणि हयातमध्ये काम केलेलं आहे.
कल्पकने सुरुवातीला अगदी कमी भांडवलात व्यवसाय सुरू करून 6 महिने सगळं काम स्वतः केलं.
दहीवडा हा जनरली लोक सकाळी किंवा ॲज अ नाश्ता म्हणून प्रेफर करतात आणि संध्याकाळी ॲज अ चाट आयटम म्हणून. मी 7 वाजल्यापासून प्रोडक्शन चालू करतो. अर्थात मदतीला माणसं आहे, पण 7 ते 10 हे 3 तास जेव्हा आम्ही सगळेजण त्यात लागलेले असतो तेव्हा जाऊन आमचं साधारण 250 ते 300 प्लेट्सचं प्रोडक्शन होतं.
विशेष म्हणजे सर्वच वयोगटातून त्याच्या या दहिवड्यांना खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
बरेच जण जे दर्दी खाणारे आहेत ते अगदी पावसाळ्यात भिजून येऊन किंवा अगदी रेनकोट किंवा छत्र्या घेऊन येणारे पण आहेत. तर at the end of the day जर का या डेडिकेशननी लोक तुमच्या प्रॉडक्टवर प्रेम करत असतील तर I would say की समवेअर तुम्ही सक्सेसफुल आहात असं तुम्ही स्वतःला एक थाप देऊ शकता.
अवघ्या 1.5 वर्षांच्या कालावधीत 15 पटीने व्यवसाय वाढला आहे.
आता माझे दहीवड्यासोबत बाकी अजून 2 पदार्थ पण आहेत. एक आहे कोथिंबिरीची वडी आणि दुसरे दडपे पोहे. साधे पोहे खाल्लेले असतात, आता इंदोरी पोहे पण खाल्लेले असतात, पण दडपे पोहे हा प्रकार हळूहळू लोकांच्या माहितीतून चालले झालेला आहे. त्यामुळे मी विचार केला की दडपे पोहे पण चालू करावे. सोबत खुसखुशीत कोथिंबिरीची वडी पण आहे. दहीवड्यात माझ्याकडे एक 4 ते 5 प्रकारचे डिफरंट व्हेरिएशन्स आहेत. नॉर्थ साईडला जर का तुम्ही कुठे गेला तर तिकडे दहीवडा हा ॲज अ चाट आयटम, तर त्याच्यासोबत कुस्करून वरती पापडी किंवा आलूची टिक्की दिली जाते. तर आपल्याकडे आलू टिक्की दहीवडा, पापडी चाट दहीवडा असा पण प्रकार आहे. एक शाही दहीवडा पण आहे ज्याच्यामध्ये केशर सिरप आणि भाजलेले बदाम, काजू बदाम असे घालून आपण तो शाही दहीवडा देतो.
कल्पकने सांगितलेला विचार केंद्रस्थानी ठेवून आपल्याला काय उत्तम करता येतं त्याचा विचार तरुणांनी ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी केला तर नक्कीच त्यांना फायदा होईल. ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.